करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
कोकणवासियांना हाक दिली आहे, काय सांगाल?
मी नक्कीच परत एकदा सांगणार, आज कोकणामध्ये परत मी नारायण राणेंजींचा फॉर्म भरण्यासाठी या ठिकाणी होतो. अबकी बार चारसो पार फिर एक बार मोदी सरकार या घोषणेवरती एक खूप उत्साहाचं वातावरण, मोदीजींना परत एकदा प्रधानमंत्री करण्यासाठी आणि विकसित भारत करण्यासाठी सगळी लोकं इथं आलेले आहेत आणि नारायण राणेसाहेब अ, अडीच लाखापेक्षा जास्त मताधिक्याने निवडून येतील एवढंच. खूप खूप शुभेच्छा.
गोवा आणि कोकण यांचं एक वेगळं नातं आहे आणि त्या नात्याने आणि त्या अधिकाराने आपण कोकणवासियांना हाक देत आहे.
Hundred percent hundred hundred percent की आपण म्हणतोय जसं डबल इंजिनचं सरकार असल्यानंतर विकास खूप आणि मोठ्या प्रमाणामध्ये विकास होतो. Thank you.
पद्धतीने विकास होईल अशा प्रकारचं वक्तव्य गोव्याचे मुख्यमंत्री प्रमोद सावंत यांनी केलं.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.